पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठाच सण. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ते पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे आषाढची वारी. ही वारी कशी चालू झाली, कधी सुरू झाली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रस्थान सोहळे पार पडत ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघा महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, याचं महत्त्व काय, उद्दिष्ट काय याविषयी किंचितच माहिती असते. हाच हरिमय इतिहास, वारीची दिव्य परंपरा आज आपण अगदी सोप्या व साध्या शब्दात सांगणार आहोत. यात आपण पंढरीच्या वारीची माहिती पाहूयात. पंढरीची वारी वारकरी उन्हातानाची पावसाची चिंता कोण करी असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलांच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असतात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होणारी पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळेला होते. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी करण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात आहे असं मानलं जातं. मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीमध्ये अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गावात, शहरात आणि शहरातून पंढरपूरला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि त्याची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूरची वारी ही पारंपरिक जुनी असावी, कारण ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील देखील वारीला जात होते. पायी चालत जाण्याची ही प्रथा जुनी असल्याने, कारण पूर्वीच्या वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायीच जात असत. तेव्हापासून आजही विठ्ठल भक्त आणि वारकरी वारीला पायीच जाणे पसंत करतात. पंढरपूर वारी म्हणजे विठ्ठल भक्त आणि वारकरी चैत्र यात्रा, कार्तिक यात्रा, आषाढी यात्रा, माघी यात्रा यापैकी कोणत्याही यात्रेला पंढरपूरला भेट देतात. यालाच पंढरपूर वारी म्हणतात. तर या वारीचा काय इतिहास आहे ते पाहणार आहोत. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ यासारख्या गोष्टी केल्या जातात. वारीचा आनंद घेतला जातो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. येथे पोचल्यावर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी या जयघोष संपूर्ण पंढरपुरात घुमतो. एकादशीच्या दिवशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती श्री राधाराणीसह मिरवणूक खास तयार केलेली रथातून निघते. पंढरपूरची वारी ही खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे. त्यामध्ये वारकरी पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, खेळ यासारख्या गोष्टी केल्या जातात. वारीचा आनंद घेतला जातो. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये रामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरवले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते घेऊन आळंदी या ठिकाणी गेले. येथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या. तेव्हापासून इसवी सन अठराशे तीस पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे तुकाराम कुटुंबात वाद होत होते. त्या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर पालखी आणि देहूतून तुकाराम पालखी अशा वेगवेगळ्या पालखीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते. सध्या दरवर्षी सुमारे त्रेचाळीस पालखी पंढरपूरला येतात. वारीचे तीर्थ यात्रेचे मुख्य चार प्रकार. पंढरपूरला वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी वर्षातून एकदा जातात आणि पंढरपूरला वारीतून जाण्यासाठी चार तीर्थयात्रा असतात. वारकरी वर्षातील चैत्रवारी, कार्तिकी वारी, आषाढ वारी किंवा माघी वारी या पैकी कोणत्याही एका वारीतून पंढरपूरला जातात. चैत्रवारी. चैत्र महिना हा हिंदू संस्कृतीतील आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिला महिना आहे. चैत्र शुद्ध एकादशीला म्हणजेच महिन्यातील अकराव्या दिवशी पंढरपूर येथे वर्षातील पहिली यात्रा भरते. त्याला कामदा एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. एकादशी दिवशी देखील पण विठ्ठल भक्त, वारकरी आणि भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. कार्तिकी वारी. पंढरपूरमध्ये कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला कार्तिक यात्रा साजरी केली जाते आणि या दिवशी भगवान विठ्ठल झोपेतून उठतात अशी श्रद्धा आहे. म्हणूनच विठ्ठल भक्त वारकरी पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जातात.
यामध्ये उत्सवाचा एक भाग म्हणून चंद्रभागा नदीच्या काठावर सर्व भाविक एका ठिकाणी येऊन कीर्तन आणि भजन साजरे करतात. बहुतेक आदल्याच दिवशी भाविकांची गर्दी असते. रात्रभर जागरण केले जाते. माघी यात्रा. हिंदू मराठी महिन्याप्रमाणे माघ हा हिंदू संस्कृतीतील महिना आहे आणि माघी यात्रा ही माघ महिन्यातील एकादशीला भरते. या एकादशीला जया एकादशी म्हणून ओळखले जाते. इतर दिवसांप्रमाणेच या दिवशीही पंढरपूरचे संपूर्ण वातावरण भक्तिमय असते आणि या दिवशी देखील पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. आषाढी यात्रा वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येने जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची निद्रा सुरू होते, तसेच दिवसापासून चातुर्मास काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशीला मंदिरात दिवसाचे चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुले असते. तर ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम दिंडी हजारो यांसह पंढरपूरला जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रात सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात आणि संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपुराकडे निघतात. येथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा, हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी असा जयघोष करून पंढरपुरात सर्व तो जयघोष घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती याची मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक वाहने काढतात. हा संपूर्ण उत्सव आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संपतो. गोपालकाला असेही म्हटले जाते. अठराशे पंच्याऐंशी मध्ये संत तुकारामचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी पालखीची ओळख करून दिली. त्यांनी काही पालखीत बदल करायचे ठरवले. हजार वर्ष जुनी परंपरा आहे. त्याचे पालन करणारे वारकरी लोक नावाच्या प्रथेचे पालन करतात. दिंड्यांमध्ये एकत्र येऊन गाणी, नृत्य, ज्ञानबा तुकाराम घोष करून लोक हा उत्सव साजरा करतात. पंढरपूरला जाण्यासाठी असंख्य वारकरी त्याच्याच सुरुवातीला निघतात. आषाढी एकादशीला ते पंढरपुरामध्ये जातात, अशी परंपरा आहे. तुम्हीही आयुष्यात एकदा ना एकदा या पंढरपूरच्या वारीला नक्कीच जा. खूप छान आनंददायी प्रवास आहे. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.